गेली अठ्ठेचाळीस तास कंटिन्यू चालू राहिलेल्या पावसानं आज सकाळपासून थोडी विश्रांती. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नेहमीप्रमाणे आपल्या दिवसाची सुरुवात प्रसन्न आणि फ्रेश अशा वातावरणात. गेली अठ्ठेचाळीस तास कंटिन्यू चालू राहिलेल्या पावसानं आज सकाळपासून थोडी विश्रांती घेतली आहे. पावसाच्या याच विश्रांतीचा फायदा घेऊन आपल्याला आपल्या भेंडीवर एक औषधाचा दणका द्यायचा होता. पण त्याआधी आपलं जे डेली रुटीन, नेहमीचं जे काम आहे भेंडी तोडणं, ती भेंडी तोडून घेतली आणि मग त्यानंतर ना डेलिगेट आणि रेडिमल गोल्ड या कॉम्बिनेशनची फवारणी घेतली. फवारणीचं काम आवरल्यानंतर ना आपलं पहिलं उत्पन्नाचं सूत्र, ज्याच्या जीवावर आपलं मार्केटला नाव आहे, ते म्हणजे आपलं दुकान उघडलं. आणि दुकान उघडल्यानंतर ना आपल्याला जे काम आलं होतं त्या कामाचं मटेरियल आणण्यासाठी आपल्याला मार्केटला जायचं होतं. त्याआधी आपण घरी आलो. घरी येऊन अं, जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर ना परत मार्केटला निघालो. मार्केटमधून आपलं जे मटेरियल लागणार होतं ते मटेरियल आणल्यानंतर ना आपण परत दुकानामध्ये आलो. आणि दुकानात आल्यानंतर ना दुकानात आल्यानंतर ना जे आपलं पेंडिंग काम पडलं होतं ते आपण दीडशेच्या स्पीडनं करून घेतलं आणि त्यानंतर ना इकडे तिकडे इंस्टाग्रामवर रील बघण्यात टाईमपास केला आणि दुकान बंद केलं. धन्यवाद.